Preview. Preview.
जळगाव जिल्ह्यातील एरंडोल रस्त्यावर दोन नंबरचे धंदे जोमात, स्थानिक पोलीस प्रशासन गेले कोमात. अधिक माहिती अशी की एस बी भालगाव येथे एरंडोल रस्त्यावर हॉटेलवर गाडीमधून डिझेल लोखंड काढण्याचा धंदा जोमात. तसेच युपी ढाब्यावर नसलेली पदार्थ विकले जातात. बडगुजर कुठलेही लायसन वापरत नाही. त्या ठिकाणी विमलपासून तणशिली सर्वच पदार्थ मिळतात. कोणाच्या आशीर्वादाने? ते स्थानिक पोलिसांच्या व त्या बीडच्या पोलिसांच्या आदेशाने दोन नंबरचे धंदे जोमात. म्हणून ही तक्रार दोन दिवसांपूर्वी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्याकडे दिली. अद्याप त्यांच्याकडे देखील कारवाई होत नाही. मग या रस्त्यावरचे दोन नंबरचे धंदे चालतील जोमात, अधिकारी गेले कोमात. यावर आता लक्ष घालणार तरी कोण? प्रत्येक व्यक्ती रस्त्यावर दोन नंबरचे धंदे त्या बीडच्या पोलिसांच्या परवानगीने घेतो. मग गुन्हे शाखा व पोलीस अधीक्षक काय करतात? जर त्यांनी या धंद्यांवर कारवाई करत नसतील तर गेल्या अनेक वर्षांपासून हा धंदा चालू आहे, तरी देखील कुठलीही कारवाई होत नाही. म्हणजेच कुठेतरी पाणी मुरतं हे म्हणून रक्षकांना तक्रार देऊन भक्षक तर नव नाही झाले ना? असे रस्त्यावरच्या धंद्यांमुळे, नशिली पदार्थ विकण्यामुळे आणि प्रत्येक हॉटेलवर नशिली पदार्थ म्हणजे दारू असो, पानमसाला असो किंवा गांजा असो, असे अनेक नशिली पदार्थ विकले जाते. त्यामध्ये हाजी अली, संजू बडगुजर असे सेलू असे युपी बिहारच्या स्थानिक लोकांच्या मदतीने हा धंदा जोमात चालू आहे व त्या बीडच्या पोलिसांच्या आशीर्वादाने हा धंदा चालू आहे. परंतु यावर कारवाई करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी अपयशी असल्याचे दिसून येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.